इसका हंसना रिकॉर्ड कर.
क्या हुआ?
टिटिव टिटिव ये ये. उसको भी ले साथ में रिकॉर्डिंग में.
ए चुप रे पागल. तर नमस्कार गावाला, कसे सगळे? एकदम मजेत ना? आलो आपण एक नवीन ब्लॉग घेऊन एक नवीन जागेवर आणि सगळ्यात मोठा
मोये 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 झालेला आहे आमचा.
तुम्ही बघत असणार आम्ही एक चार कोठडीमध्ये आहे,
चार दिवाळीच्या
चार दिवाळीच्या कोठडीमध्ये, कारण की सगळ्यात मोठा पचका झालेला आहे आपला इकडे मोहीम. तर सीन असा होता, काय झालं, इकडे चेक इन आहे, दोन चेक इन आहे, एक तर 11 वाजताची एक आहे आणि एक 4 वाजताची आहे. तर माझं थोडं चुकलं, मी ॲक्च्युली त्यांना सांगितलं नाही की आपण 11 वाजता येणार आहे, तर त्यांनी असं समजलं की आपण 4 वाजता येणार आहे, तर त्यामुळे थोडं मिसअंडरस्टँडिंग झालं आहे. आता त्याच्या पण त्यांनी एक रूम तर दिला आपल्याला. आता जेवण पण आता 1:30 वाजता जेवायला भेटेल आपल्याला. तर तोपर्यंत आपण इकडे टाइमपास करू. तर प्रियंका आणि गौरव येतात आहे, नाही एवढंच आहे. प्रियंका आणि गौरव येतात आहे आता, ऑन the way आहे.
नाही, ते पण तिकडे असेल.
त्यांना सांगितलं नाही मी असा मोहे मोहे आपला झालेला आहे.
ती बाथरूमची लाईट मोठं बटन दाब, मोठं मोठं.
तर आल्यानंतर त्यांना पण सरप्राईज देऊया काय सीन झाला आहे आपल्यासोबत. चला काय ठीक आहे, तिने आपल्याला एक रूम तर दिलेला आहे इकडे, बरोबर. आणि असं नाही काय सोडून दिलं, म्हणजे डायरेक्ट असं पहिलं एक तर एक्सप्रेशन आपले असे होते काय एंट्री केल्यानंतर ते बोलतात ते <laughs> तुमचं तर संध्याकाळी 4 वाजता आहे. आलो आपण इकडे, वाजले आता आपण असं तर 11:30ला पोचलो होतो. एक रूम दिला, बसलो होता, थोडं चिल करूया. तर झालं तर आहे मोहे मोहे. हा बा पहिला मोहे मोहे इकडे बसलाय, हा दुसरा मोहे मोहे, ही तिसरी आणि चौथी, आणि ही सगळ्यात पहिल्यांदा आलेली आहे आणि हिनीच आमचे लावलेले आहे. <laughs>
हा, मी नाही लावले, तुम्ही लावले आमचे.
तर होता है, होता है, बड़े बड़े शहरों में छोटी छोटी चीज़ होती रहती है, क्या करे अभी. आपल्याला 1:30 वाजता आपण जाऊ, तसं पण आपला प्लॅन तसंच होता काय, आपण बाहेर थोडं फिरू, नंतर येऊ, नंतर जेवल्यानंतर मग पूलमध्ये जाऊ. काही प्रॉब्लेम नाही. आता प्रॉब्लेम आहे लोकांना, बिचारे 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 लोक, गरीब लोक बसलेले इकडे,
भाई, त्याची भरपाई तुला द्यावी लागेल. तुझ्या विलामध्ये आम्हाला फ्रीमध्ये एंट्री द्यावी. She shut up, I am not गरीब.
थोडं इग्नोर करा. बाकीचे पाऊस पण चालू झालेला आहे आता, हे लोक पण येतात आहे, प्रियंका आणि गौरव. त्याच्यानंतर मी तुम्हाला विलाचं टूर पण देईन आणि इकडे असे रूम्स आहेत आणि पूल आहे, सगळा एरिया, डायनिंग, जेवण सगळं कसं आहे ते पण सगळं सांगेन तुम्हाला कसं आहे ते. ओके, तर पहिल्यांदा आपल्या लाईफमध्ये मोहे मोहे झाला आहे, तर होत आहे होत आहे.
काही वर्ड्स नाही आहेत त्याच्याकडे, म्हणून तो काहीच बोलू शकत नाहीये. आणि मोये मोये त्यानेच केलाय.
होता है, कभी कभी हो जाता है, 11 का 4 हो जाता है, क्या उसमें अंदर होने का. कल छुट्टी मारो, 4 बजे, 4 बजे आने का, चेकआउट मार के.
छुट्टी 4 दिन का पगार कट होता है हमारा.
है ना? 4 दिन का है. देखो, ये तो मसाला लगा के बोलती है. इधर 2 दिन का कट्टा है, इधर 4 दिन का कट्टा है. वो देखो, टेंशन ली क्या बीएमसी ने?
बीएमसी को तो अच्छा खासा गवर्नमेंट ऑफिस है, तो अच्छा खासा सैलरी मिलता है, ऊपर से छुट्टी भी मिलता है.
ये देख, ये खार खा के बैठी है पेट के अंदर.
और बॉस बोलेगा और खार अभी तो कुछ खाया ही नहीं, वड़ा पाव खाया.
अच्छा हुआ नसीबचं हम लोकांना वडापाव, नशिबाने आम्ही वडापाव तरी खाल्लेले. तर ते आता कुठेतरी आहे. आता 1:30 वाजता, 1:30 वाजता जेवण भेटेल, तर आपण दाबू मस्त. आपण तर नॉनव्हेज खाणार, सगळे नॉनव्हेज वालेच आहे. हे जे थोबडे बघा, हे थोबडे बघून वाटतं तुम्हाला कोण व्हेज खाणार आहे सगळे. आणि व्हेजवाले दुसरे आहे, ते लोक तीन जण येतात आहे. बघा, त्यांचं पण आल्यानंतर मोही मोही करूया आपण.
पण सगळे असे
पाऊस इकडं मस्त चालू झाला आहे. हा असा नजारा समोरचा.
नाहीतर आता इथे सगळ्यांना खाऊन टाकलं.
चला, भेटूया पुढे. आता प्रियंकाला येऊ दे, नंतर तुम्हाला भेटतो. मंडळी, रिक्षामधून कर्जत स्टेशनवरून आता यांचा मोहे मोहे अजून झालेला नाही आहे. इकडे आल्यानंतर यांचा मोहे मोहे करूया.
एवढाच रूम आहे आणि हे पूर्ण फुल झालेलं आहे. हे बुक झालं.
येऊ येऊ दे. हे आलेले पहिले मन पल.
माझा कोपरा आहे.
प्रियंका कुठे गेली? प्रियंका, हा, प्रियंका पण आली. सामान आलेलं आपलं, नाश्ता. आणि ही आली पल. आ जाओ.
ते पाय पुसायचं वरती घे जरा.
ही आली प्रियंका. अरे बाप रे बाप, मजदूर घेऊन आलेले आहे संगती, मजुरांना घेऊन आले संगती. या या, आतमध्ये या.
आणि आपला मोये.
मोये मोये झालेला आहे.
रूम आहे फक्त आपल्याकडे.
हाच रूम आहे, 4 वाजता.
एवढा. आम्ही जागा फिक्स केलेली आहे.
आता आता एक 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 जागा याच्यावर बोचा बसवा. एक एक स्क्वेअर दिले आहे, तेव्हा चार चार स्क्वेअर घ्या तुम्ही लोकांनी.
असा का सीन शॉट झाला पहिला सांग तरी.
अरे, आपण काय झालं, राहू दे, गौरवला पण होता आतमध्ये.
चप्पल भारी निघाला.
तर आली आली आहे प्रियंका, गौरव दोन्ही आहे. काय आता काय सीन झालाय आपला? आपण होतं 4 वाजता, सॉरी, 11चं चेक दोन होतं चेकिंग, 11चं एक होतं आणि 4चं होतं. ए, 2 मिनिट रुको. तर असं म्हणजे हे झालं काय, मी त्यांना सांगितलंच नाही की आपण 11ला येतोय. हां, तर त्यांनी समजलं का आपण 4ला येतोय. तर आता 4चं चेकिंग देतोय आपण. काय सगळं आपल्याला एक रूम दिलेला, हा असा आपला रूम आहे. आणि जाऊया, जेवल्यानंतर थोडं टाइमपास करूया. 3:30 पर्यंत आपल्याला रूम भेटेल. मग उधर फ्रेश होके आपण पूल के अंदर चले जाएंगे, है ना?
तो आता दिवस काय करणार?
तेच ना. तर असं होतं झाला. यांनी ऐकले, लोकांनी ऐकून घेतलेलं आहे आणि मान्य केलेलं आहे. चुकी माझीच होती ॲक्च्युली. काय 11चं आणि 4चं थोडं माझं मिसअंडरस्टँडिंग झाली.
तोपर्यंत त्यांनी
अनंत अंबानीचा वेळ आला ना, तीच गोष्ट चालू आहे. दो औरत मिलती है तो एक दूसरे को चुगलियाँ करती है. यहाँ पे 1, 2, 3, 4, 5, 6, 6 औरतें चुगलियाँ चालू है इनकी. बेचारा अनंत अंबानी के ऊपर चुगलियाँ चालू.
कपड़े पहने, मैं काय को पहने, ऐसा ही चला जाता है.
चला मग आता जेव्हा आपली वाजले आहे 1:30 वाजता इकडे जेवणाचा प्रोग्राम असतो, म्हणजे बुफे सिस्टम असतो आपल्या इकडे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही वेगळे वेगळे ठेवतात. तुम्हाला दाखवतो. इकडे आपली गाडी उभी आहे आणि चाललो आपण जेवणासाठी. तिकडे बसूया, सेटल होऊया आणि मग जेवण आला तर जेवूया आपण. चला जेवण दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. असं इकडे समोरच बुफे सिस्टम आहे आणि नॉनव्हेजमध्ये आहे आपलं रस्सा चिकन आहे, सुका चिकन आहे, आपलं ग्रीन चिकन आहे, सूप आहे ना, चिकन सूप आहे, अच्छा सॉरी चिकन सूप आहे, राईस अशी भाकरी आहे आणि हे सगळं नॉनव्हेज
चिकन सूप है, चिकन सूप है.
ज्याला चपाती पाहिजे त्याला चपाती,
खाणार आहे. आणि काय चपाती, जे ज्यांना चपाती पाहिजे असेल चपाती पण आहे.
ज्यांना चपाती
व्हेज पण तुम्हाला दाखवतो व्हेजमध्ये काय आहे. व्हेजमध्ये भाजी याची बाकी आहे वाटतं, चपाती. अच्छा भाजी तुमची आली ना अजून? ठीक आहे, भाजी आता यायची बाकी आहे अजून. हा विचारतो, भाजी यायची बाकी आहे, भाजी पण विचारतो मी त्यांना.
मटर आणि नाही पनीर मटर आणि काय
पनीर आहे तिथे, पनीर किधर आहे? इकडे ही कसली भाजी आहे?
बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी,
बटाट्याची भाजी आणि ही आपली पनीरची भाजी आणि चपाती आणि हे आहे.
पनीर मटर.
इकडे आहे ना पनीरची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, दाल भी है, दाल भी है. खाओ, दबाव दबाव दबा के खाओ. चला आपण खाऊया फटाफट आणि फटाफट जाऊया, फटाफट खाऊया. पाऊस पण एकदम जोरात लागलेला आहे आता, एकदम जोरात पाऊस होत आहे. कसं जेवण सगळं चांगलं?
छान आहे.
काय आवडलं तुला?
सुकं चिकन.
सुकं चिकन चांगलं आहे ना? मला पण सुकं चिकनच आवडलं. तुला?
मला पण सुका.
सुकं चिकन चांगलं आहे. इकडे सूप पण आहे, तसं तिखट आहे पण
सूप पण छान, चिकन छान आहे, सूप पण खूप छान आहे, मस्त आहे.
जास्त काय आवडलं?
ऍक्च्युली काय माहिती होतं, तिखट आहे ना.
जास्त सुकं चिकन आवडलं काय काय आवडलं?
सुकं चिकन आणि सूप दोन्ही.
दोन्ही सगळं एकदम टेस्ट मस्त आहे. राईस आहे आणि इकडे भाकरी आहे. चला फटाफट खाऊ आणि पुढे पुढे जाऊ.
तर आपलं जेवण तर झालं आहे सगळं. जेवण एकदम मस्त होतं इकडचं. काही एकदम चिकन आणि व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही चांगले होते आणि पोट भरून जेवण होतं, मस्त मस्त जेवण होतं. आता प्लॅनिंग चालू आहे, आता बसलो आम्ही, कारण की जसं तुम्हाला सांगितलं 4 वाजता, 3:30-4 वाजता आपल्याला रूम देणार ते, तर तेव्हा आपण चेंज करू आणि नंतर मग पूलमध्ये पण जाऊ आपण. छोट्या पोरांना पण पूलमध्ये जायचं. इकडे आता खेळतात आहे, टाइमपास करतात आहे. चल नंतर तुम्हाला मी प्रॉपर पुरं हे पण दाखवीन आणि आपल्याला जे रूम्स भेटणार ते पण तुम्हाला दाखवीन कसं आहे काय आहे. आणि या व्हिडिओच्या ब्लॉगच्या एंडमध्ये तुम्हाला रेट्स सगळं सांगेन संपूर्ण कसं काय आहे काय नाही. ओके, चला मग थोडा आराम करू आता, झोपतो थोडा. तर दुपारचे वाजले, संध्याकाळचे वाजले 4:15 आणि ऑलमोस्ट आपल्याला आता रूम भेटला एक. हा आपला रूम आहे समोरचा. हा एक रूम दिला आहे आपल्याला आणि एक रूम देणार आहे, म्हणजे हा स्लिपिंग एरिया असेल, म्हणजे झोपण्यासाठी हा रूम दिलेला आहे. सगळ्यांनी आपले आपले बिग बॉस सारखे बेड पकडले. इकडे अर्धे इधर अलग, ये बंधू कंचन आणि आम्ही इकडे झोपणार, रोळणार आहे फ्लोअरवर पुऱ्या. आणि हे लोक बाथरूममध्ये झोपणार आहे. हे दोघं आपला बाथरूम सेट करून घेतात आतमध्ये. बाथरूम पण एकदम मस्त आहे, चकाचका क्लीन आहे एकदम. तुम्ही कधी पण बुकिंग करणार तर टायमिंगचं तुम्ही इकडे अगर बुकिंग करणार तर टायमिंगचं तुम्ही पहिलेच कन्फर्म करून घ्या. या तर 2 टायमिंग्स आहे, एक 11 वाजताचा आणि एक 4 वाजताचा. ते पहिलेच कन्फर्म करा, नाहीतर असे लफडे होतील. आलो कपडे चेंज करून आपण पूलमध्ये सगळे पहिले पुढेच गेलेले. आणि हा इकडे असं बसण्याची व्यवस्था आहे. इकडे समोर रेन डान्स आणि इकडे म्युझिक सिस्टम आणि इकडे सगळे बसले पूलमध्ये. हे सगळे मंडळी, हे सगळे डॉल्फिन आणि एक मगरमच्छ समोर आणि हे दुसरं पेंग्विन. हे छोट्या मुलांचं इकडे पूल आहे समोर आणि तिकडे समोर मोठा मोठा हे आहे, म्हणजे तिकडे हाईट जास्त आहे पाण्याची, म्हणजे एक समजा ना 4.5-4 फीटचं असेल. आणि इकडे छोट्या मुलांचं बोल दिया पूलचं असेल असं. आणि असं इकडे छोट्या मुलांचं खेळायचं पण आहे इकडे आणि इकडे बसायची व्यवस्था पण आहे साईडलाच. त्याला सांगितलं म्युझिक वाजवायला, आपण म्युझिक चालू नव्हता, त्याला सांगितलं म्युझिक वाजवायला आपण. हा असं साऊंड आहे इकडे, वाजवायला सांगू आता आपण.
हिला हिला वा ए डॉल्फिन.
इसका हंसना रिकॉर्ड कर.
क्या हुआ?
टिट्टी टिट्टी ये उसको भी ले साथ में रिकॉर्डिंग में.
ए चुप रे पागल. जेवण झालेलं आहे कांचनचं
तिचं जेवण कमी होत आहे.
आणि रात्रीच्या जेवणमध्ये पण चिकन, सार, राईस आणि
आणि
कौन देता
भाकरी
एक जलेबी ऍड
ऐसा चिकन का
भाकरी
झालाय.
जलेबी?
भाकरी होतं.
एक जलेबी I like, मैं नहीं खाती हूँ, वो बंधु को चाहिए मेरे फ्रेंड को.
नाही बाई, बनवू नको तू, गप्पा बस जरा.
टिट्टी टिट्टी ये.
Good morning, good morning गावाला. झाली आज सकाळ आणि हा बाहेरचा परिसर, पाऊस आहे बाहेर, एकदम पुरा पावसाचं वातावरण झालेलं आहे बाहेरचं. आणि आपल्याला नाश्ता करायला पण जायचं आहे आता. नाश्ता करायचा बाकी आहे. रात्री तर खूप धमाल, खूप पार्टी केली. तुम्हाला थोडं बघून माहितीच पडत असणार, खूप मजा केली फुल. आता आपण सकाळी झाले तर आपल्याला आता 10:30 वाजेपर्यंत नाश्ता करायचा आहे. बघूया आता इकडे पाऊस पण येतोय, जाऊन आपण बघूया की नाश्त्यामध्ये काय आहे काय नाही. तसं तर मला माहिती आहे पोहे आहे, मिसळपाव असणार आणि भुर्जी पाव असणार, कारण की ते पहिल्यापासून लिहिलं होतं त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला सांगतो पण आपण इकडे किती आहे काय आहे सगळं सांगतो, इकडे चार्जेस काय आहे ते. ओके, चला पुढे जाऊया. तसं तुम्हाला सांगितलं होतं आपलं हा कॉफी हां, तसं मला सांगितलं होतं आपल्या नाश्त्यामध्ये मिसळपाव, पोहे आहे आणि भुर्जी आहे. भुर्जी पाव आहे ते तर मी घेतला नाही मनीषाने आता ते पण ते सेमच खाल्लं, कारण की आज भुर्जी पाव आता आज संडे आहे, मंडे आहे.
तसंच आहे.
हां, तर चला मग चाय नाश्ता करायचा, नंतर आपल्याला निघायचं पण आहे, मुंबईला निघायचं डायरेक्ट. नाश्ता करूया, निघूया. तर झाला आपला नाश्ता, चाललो आता घरी आपण. आंघोळ आणि कपडे तर चेंज केले होते आपण. आता पॅकिंग बिकिंग करूया, नंतर निघूया. हा असा मॉर्निंग व्ह्यू यायचा. इकडे आपण या रूममध्ये राहिलो होतो, तसं मला दाखवलंच होतं. हा, इकडे आहे, इकडे आहे. तिकडे आपला तिकडे 2 रूम्स भेटले होते. 8 जण होतो आपण, 8 जण होतो. <clears throat> आणि आपल्या इकडे कसं आहे, डायरेक्ट पुरं हे नाही अमाऊंट, इकडे पर पर्सन आहे. पर पर्सनमध्ये 1800. त्या 1800मध्ये तुम्हाला सकाळचा नाश्ता जसं आता आम्ही केला, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि संध्याकाळची चाय भेटते तुम्हाला त्याच्यामध्येच. मस्त होता इकडे, मस्त होता इकडचा एक्सपिरियन्स असा सगळाचा हा ग्रीनरी. अच्छा, तिकडे पण त्या साईडला पण त्यांचे आहे असे विलास, असे रूम्स आहेत. म्हणजे जसे इकडे असं दिले तुम्हाला दाखवलं तसं तिकडे पण आहे त्यांचं. आणि इकडे पूल आहे, पूल तर तुम्हाला मी काल दाखवलंच आहे, पूल तर तुम्हाला मी काल दाखवलंच आहे. तर आता पॅकिंग करूया आणि आता मग निघूया. तर हा होता आपला संपूर्ण व्लॉग. तुम्हाला ते ओनरशी भेटवणार होतो, पण काय ते सकाळी सकाळी कुठे निघून गेले, नाहीतर त्यांच्याशी आपण बोलणं थोडं बहुत केलं असतं. पण तसं तुम्हाला सगळे डिटेल्स मी सांगितली आहे. हा आहे आपला मधुबन व्हिला.
सगळ्यात मस्त विला होता, एक नंबर मजा आला. म्हणजे विला म्हणजे एक फार्म हाऊस टाईप आहे, म्हणजे सगळे रूम्स आहे, वेगळे वेगळे रूम्स दिलेले आहे इकडे. तुम्ही फुल पूर्ण एन्जॉय करू शकता, फॅमिलीला घेऊन येऊ शकता, ग्रुप येऊ शकतो सगळीकडे. खूप एक वाईब्स इकडची मस्त आहे. आणि पार्किंग आहे इकडे, मस्त पार्किंग आहे तिकडे, आरामसे गार्डन दिलेलं आहे, छोट्या पोरांना खेळायचं आहे, सगळं काही सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि ओनर एकदम एकदम मस्त, एकदम चांगले, सगळं ॲडजस्टमेंट एकदम प्रॉपर करून देतात. आपल्याला 2 रूम दिले होते, 8 जण होतो आपण. तर या इकडे, आमचा तर एक्सपिरियन्स एकदम मस्त होता. तुम्हाला पण चांगला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर नक्की इकडे या. चला, हा व्लॉग मग इकडे संपवतो, तुमची रजा घेतो. टाटा, बाय बाय, सी या.